पप्पा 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 फोन नाही केला, आईस्क्रीम आणते.
वीरा कोण आले वीरा?
केला पप्पा.
द्या. तिरुपती बालाजीला गेलेले ना वीरा? द्या. खूप मिस करत होतीस ना तू पप्पांना? कुठनं आले बाप्पा वीरा? बाप्पाला जाऊन आले ना?
त्यांना काय आणला?
हां, आणलं ना
आहे
मला मला काय घेतला?
इशूला? घेतला असेल आता. आत्ताच आलेत ना पप्पा? आज आलेत शनिवारी.
काय नाही घेतला, त्यांना नाही घेतला,
5-6 दिवस नव्हते ना पप्पा गेलेले ना फिरायला. वीरा जागी राहिले पप्पा येतील म्हणून. विहान गेला तुमची वाट बघून घरी झोपायला. आले ना पप्पा बघू? जाम मिस करत होती वीरा.
त्यांना नाही आणला.
आणले आणले, उद्या आपण बघू काय आणले ते. आता रात्र आलेत ना, रात्री 11 वाजता आलेत. चलो
पप्पा त्यांना कुठं आहे? त्यांना
खेळणं काय नाही आणलं तुला, गाडीत गेलं खेळणं सगळं.
त्यांना पाहिजे.
वीराला, वीरा तुला काय आणलं बघ? खेळणी पण आणलीत, खेळणी पण आणलीत, सगळं घेऊन आलेत.
हॅलो, मी बसलो बघ त्या खाली, दोन हे आहेत, बंदूक आहेत दोन, त्या ते घेऊन ठेव.
आता उद्या सकाळी मी दाखवते सगळं.
मग सकाळी आणून ठीक.
वीरा काय आणलं पप्पांनी?
त्यांना नाही आणला.
आणलेत आणलेत, गाडीमध्ये राहिलेत खेळणी. हा
गेला पंखा गेला.
आता पाहिजे.
नाही, तिकडचं हे झालंय. चलो चल चल, हे बघ ड्रेस आणलाय.
ड्रेस छान होतो, ड्रेस छान आहे बघ, बघ छान छान बघ कसं आहे
त्यांना पाहिजे, त्यांना पाहिजे मला,
चोली.
हां मस्त, जा तुम्ही फ्रेश आणि झोप.
त्यांना पाहिजे,
बंदूक पाहिजे, बंदूक पाहिजे, बंदूक
त्यांना पाहिजे.
हां
शिकलो पाहिजे तू
सुटलं, बंदूक आणली, सुटलं, बंदूक आणली. तिथे गाडी गेली तर उद्या येईल ती.
हां, वाट बघत होती ती.
तुला काय खेळणार पाहिजे तुला?
तो दुसरं पाहिजे का?
दर्शन व्यवस्थित झालं ना? हॅलो नमस्कार, कसेच सगळे मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाच्यांनी प्रार्थना. आणि आज आहे रविवार. सकाळी आम्ही खूप लवकर उठलो, बाहेर गेलेलो जरा, आमचा कौटुंबिक एक कार्यक्रम होता, त्यासाठी आम्ही बाहेर गेलेलो. ते काय होतं ते नक्कीच जर सक्सेसफुल झालं तर तुमच्यासोबत शेअर करेनच मी काही दिवसानंतर, लगेच नाही करणार. एक विशिष्ट कालावधी झाल्यानंतर मी नक्कीच सांगेन तुम्हाला. पण चांगला आणि <laughs> सुखद होता अनुभव हा पण, आणि तो पण तुमच्यासोबत मी नंतर शेअर करेन जेव्हा एक वेळ येईल ना त्यावेळेस. तर चला, दिवसाची सुरुवात 12:15 वाजता, म्हणजे आता दुपारचे 12:15 झालेत, त्याच्यानंतर <laughs> तुमच्याबरोबर ब्लॉग स्टार्ट केला आहे. आणि कालचं पण तुम्ही बघितलं असेल, रात्री ते आले, ते गेलेले तिरुपतीला आणि कोल्हापूरला गेलेले, त्याच्यामुळे 5-6 दिवस ते घरामध्ये नव्हते. वीरा विहानला <laughs> मीच एकटीने हँडल केलं आणि माझ्यासाठी पण हा एक्सपिरियन्स होता. म्हणजे मध्ये आधी ते गेलेले, पण वीरा आता ना मोठी झाल्यापासून खूप त्रास देते, कारण तिचं सकाळचं स्कूल हे ते सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये ह्यांची हेल्प होती. आणि त्यावेळेस मला जास्त जाणवलं की आधार असणं म्हणजे काय असतं ते, कारण त्यांचं खूप सपोर्ट आहे मला. अगदी मुलांचं करण्यासकट, परत घरातलं जेवण बनवायला पण ते मला मदत करतात. मच्छी आणली असेल तर, किंवा रॅदर कधी कधी तर मी झोपलेली असताना वाटण वगैरे पण काढून लगेच जेवण पण करतात ते. तर मी खूप मिस केलं त्यांना आणि खूप कठीण होते हे 4-5 दिवस माझ्यासाठी, कारण नाही माहिती कधी असं मला फील नव्हतं झालं, पण ह्यावेळेस खूप झालं. आणि आम्ही आत्ताच बाहेरनं जाऊन आलो ना, त्याच्यामुळे खूप फ्रेश वाटतं एकदम, कारण बाहेर पाऊस वगैरे पडतो, एवढं छान वातावरण आहे. तर चला, ह्यांना मी आता सांगितलं आहे त्यांच्या आवडीचं, म्हणजे त्यांना आवडते मच्छी, तर येताना काहीतरी घेऊन या. अजून काही जेवण झालेलं नाही आहे, भाकरी वगैरे सगळंच करायचं आहे. आणि ते एवढे दिवस तिरुपतीला गेलेले, 5-6 दिवस, किंवा कोल्हापूरला गेलेले, ते मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नव्हती, कारण ना सोशल मीडिया आहे, ह्याच्यावर जर बाहेर कोण जात असेल ना तर एक तर आल्यानंतर आपण शेअर करू शकतो, कारण खूप पर्सनल असतं ते. आणि मग सगळेच म्हणजे सगळेच चांगल्या हेतूने बघत असतील, कोण कुठल्या हेतूने बघत असेल ते माहिती नसतं आपल्याला. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घेऊनच सगळ्या गोष्टी शेअर करायच्या असतात. त्याच्यामुळेच मी तुमच्यासोबत एवढे दिवस शेअर केलं नाही की ते आहेत का नाही आहेत, किंवा आम्हीच दिसत होतो तुम्हाला 4-5 दिवस व्लॉगमध्ये, मी, वीरा, विहान, मध्ये श्री आलेला, परत मी त्या घरी जात होती, पण ह्या गोष्टी मी शेअर केल्या नाही. मी तुम्हाला फॅमिली समजते, सगळ्या गोष्टी आहेत, पण काही गोष्टी नाही शेअर करतायत. तर चला, असं सगळं आहे. आणि आज आम्ही कुठे गेलेलो ते पण मी काही दिवसांनी शेअर करेन तुमच्यासोबत, जर शक्य असेल तर. आणि चला, आता ते आणतायत मच्छी. मला बोलले मी येताना मच्छी घेऊन येतो, कारण खूप दिवस झाले त्यांनी घरातलं जेवण खाल्लं नव्हतं. त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं तुमच्याच आवडीचं सगळं आणा, मी पटापट आता करायला घेते. आणि आता 12:30 जवळजवळ होत आले, त्याच्यामुळे मग पटकन वाटण वगैरे सगळंच व्हायचं आहे, पटापट करून घेते. पहिले मी चेंज करते, कारण कुठं असं काय आपण जात असलो की आपल्याला प्रॉपर आवरून जावं लागतं ते, कारण आपलं प्रेझेंटेशन पण महत्त्वाचं असतं. जर आपण फॅमिलीतले मोठे असलो तर अजून जास्त जबाबदारी असते. तर त्याच्यामुळे मग गेलेलो आवरून मस्तपैकी. आणि पूर्ण फॅमिली होती आमची, आम्ही आज जिथं गेलेलो तिथे. पण काही दिवसात मी सांगेनच तुम्हाला ते. तर चला, अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आता पटकन मी जेवण बनवून घेते. जेवणामध्ये काय असणार आहे ते पण नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आज दिवसभर आम्ही काय करणार आहोत ते पण शेअर करा. आणि ह्यांनी तिरुपती बालाजीवरून किंवा कोल्हापूरवरून काय काय आणलं आहे घरी, तर ते पण मी तुम्हाला दाखवेन. कारण कालच्या ह्याच्यात तुम्ही बघितलं असेल ते त्यांनी खूप म्हणजे वस्तू आणल्यात आमच्यासाठी. तर फॅमिलीसाठी काय आणलं आहे, माझ्यासाठी काय आणलं आहे, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन. आज फायनली यांची मदत भेटते मला. आणि त्यांनी ना राणी मासे आणलेत आणि याच्यात कोळंबी आणले. मच्छी लवर आहेत ते. आता बरेच दिवस मच्छी केली नव्हती ना, ते असल्याशिवाय घरात मच्छी पण होतच नाही. ते असते तरच ते व्यवस्थित खातात, नाही तर आम्हाला चिकन आवडतो, त्याच्यामुळे मग आज ते आहेत तर मच्छी होईल.
तर मी पटकन ना जेवण बनवून घेते. एकीकडे भात घातलं आहे आणि एकीकडे आता नाचणीच्या भाकरी करते, कारण त्यांना नाचणीच्या भाकरी खूप आवडतात. ज्वारी बाजरी सगळेच आवडतात त्यांना. व्हाईट भाकरीपेक्षा ना म्हणजे तांदळाच्या भाकरीपेक्षा ह्या भाकरी जास्त आवडतात. आता पटापट करते. चेंज केल्यानंतर तशीच आले मी किचनमध्ये. वाटण वगैरे झालं आहे काढून, फक्त आता रस्सा घालायचा आहे आणि ही सगळी तयारी आहे. मॅरिनेशन वगैरे करून गेले ते मच्छीला, साफ करून दिली मच्छी. मला येते साफ करता, पण एवढी प्रॉपर जमत नाही त्यांच्यासारखी, त्याच्यामुळे मग तेच मदत करतात त्या बाबतीत. आज इतकी घाई आहे ना, 1:30 वाजत आलं आहे तेव्हा एक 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 करायला घेतलं आहे. भांडी पण घासायची राहिलेत अजून. आणि वाटणं मेन काढून झाली ना मॅरिनेशन वगैरे की होऊन जातो अर्धा एक तासात जेवण. मी एवढं सगळं जेवण केलं आणि हे चालले आता धरणावर. म्हणजे रस्सा केला, मच्छी केली, सगळं केलं, सगळ्यांच्या आवडीचं केलं आणि आता होतं मी चालले धरणावर. आता सगळं रात्रीच्यालाच सगळं राहून जाईल. एवढं घाईघाईत केलं ना मी की मी स्वतः पण आवरत नाही बसली, डिरेक्टली चेंज केलं आणि ते पहिले करायला गेली. <laughs> आणि आता मावशी पण आल्यात एकीकडे, त्यांचं पण काम सुरू आहे. चला तरी पण मच्छी तळायची राहिले, पण मुलं पण येतील ना, म्हणजे विरा येईलच, मच्छी पण तळून घेते आता पटकन. रस्ता झाला माझा करून. आणि अचानक आत्ता मला किती 1:45ला येऊन बोलतात मी चाललोय धरणावर. मग म्हटलं जाऊ दे, जे आहे ते आता आम्ही खाऊच, आम्ही आहोतच, मावशी पण आहेत, सगळे होत आम्ही, त्याच्यामुळे असं असतो नाही. आणि मी विचार केला तर एवढ्या दिवसांनी हे आहेत तर व्यवस्थित जेवतील वगैरे. गेले मित्रांसोबत गेले धरणावर, ठीक आहे असू दे, त्यांची पण आहे एन्जॉयमेंट, करू दे. संध्याकाळी आता हेच जेवण सगळं ठेवेन मी. वीरा मॅडम आलेत. काय गं तू जेवून आलीस काय? नाही काय केलेलं काकीनी?
बटाटा. मी जेवले मम्मा, जेवले मी.
क्लिनिंग काढले थोडी. काय? ओके, बाप्पांची बॅग रिकामी करा घेतले बाबू.
शिकामी.
येस.
ते कुठं चाललं?
काय जेवलीस तू
बटाटा भात.
आज? बटाटा सुकट केले ना काकीनी?
नाही, आज बटाटा केला.
काकी बोलली मला.
अरे, बटाटा केला.
जेवण झालेलं आहे. जेवणामध्ये बघा कोळंबीचा मस्त रस्सा, वांगा बटाटा टाकले त्याच्यात आणि भाकरी आहेत नाचणीच्या. इकडं आहे बासमती राईस.
आणि प्राणी मासा आहे तर ते फ्राय केले आहे. तर असा बेत आहे आजचा. ती मच्छी ना त्यांना खूप आवडते, त्याच्यामुळे मग तसं बेत केलं. आणि ते नेमके जेवायला नाही, ते मगाशीच बघितलं ना डॅमवर गेलेत. तर आता मी वीराला पटकन जेवायला वाढते. मावशी पण आहेत, आम्ही दोघी पण जेवून घेऊ, मावशी मी आणि वीरा तिघी जेवून घेऊ. आणि त्याच्यानंतर ना थोडंसं आम्ही आराम करू. वीराला पण जरासा आराम देते, कारण सकाळी खूप लवकर गेलेलो आम्ही, 9:30, 9, 9:30ला गेलो असेल इथनं आम्ही, आणि यायला आम्हाला 12 वाजले. तर त्याच्यामुळे ना सकाळचा टाईम असंच खूप गडबडीत गेला, कारण नाश्ता पण करून जायचा असतो, मुलं असते की मुलांना पण खायला प्यायला देऊन त्याच्यापुढे आम्ही निघालो. तर चला असं चालूच आहेत कामं आता. मच्छी असली ना की वीराला भरवायला नाही लागत, तिला खूप आवडते कोळंबी खायला. वीरा कशी झाले?
छान.
छान सोलून दिली ना मम्मानी. आणि ताट जरा जवळ घ्यायचं अजून. खा मावशी, तुम्ही पण चला थोडंसं जेवा.
कोलंबी बनवली आज.
हां, काय बनवले वीरा?
कोलंबी.
कोळंबी लवर आहे वीरा. वीरा जेवायला बसल्या आणि बोलते मला सार्थक मामाची आठवण येते. आपण फिरायला गेलेली व्हिडिओला, तर सार्थक आणि मामी जेव्हा होती, सगळी फॅमिली आलेली वीराच्या बड्डेला, तर तेव्हाची व्हिडिओ लावले.
पनवेलवाले एक्सपिरियन्स घेत आहेत गावठी मच्छीचा.
सार्थक मामा मिस you बोल.
Miss you.
अजून त्यातला पण गाठोळी निघाली.
खूप आठवण येते ना तुला सार्थक मामाची? कुठे सार्थक मामा?
आबा.
हे पप्पा आहेत. सार्थक मामा कुठे?
आबा.
आणि हे सगळे बसले तिकडं.
हां, त्याला बोल मी येईल रक्षाबंधनला पनवेलला.
आंघोळ घालून
आई आहे ना?
सगळे गॅलरी कपडे सुकले नाही.
चलो.
अम्मा नको.
हां बस, तू जेवून घे चल.
नको.
आमच्या कुरकुरे मॅडम उठल्या.
दादा मी गिफ्ट
वीराला का? वीरा कुठं चालली वीरा? का का कुठं चालले तुम्ही आता? कसलं गिफ्ट?
बाबा नाही येत. नाही येत.
तर वीराच्या पप्पांनी हे सगळं आणले साड्या आंध्र प्रदेशवरून, कारण ते तिरुपती बालाजीला गेलेले, तिथनं आणले. अजून कोल्हापूरला गेलेले ना वीरा? वीराला पण टॉईज वगैरे आणलेत. वीराला काय आणले हे?
तो आणला.
आणलेत आणलेत, दुसऱ्या गाडीत आहेत, आता आणतील थोड्या वेळात, तेव्हा आपण दाखवू सगळ्यांना.
तो आणला तर मी आणूनच देईन.
आणलेत आणलेत.
नाही आणला.
शितूला गन घेतले बाबू, दुसऱ्या गाडीत राहिली.
कुठे? खोटं बोलतात ना? खोटं बोलतात ना?
कोण खोटं बोलतंय ना?
पप्पा
पप्पा. पप्पा खोटं नाही बोलत.
बोलतात.
त्याला तुला किचन घेतलं, किचन व्हिडिओ शूट करायला.
मला कशाला बोलवलंय? मला कशाला बोलवलंय?
कुठं चालले रे?
ओ पप्पा,
बाहेर चालले राऊंड मारायला.
सगळ्यांना
वियान, पॅकिंगच्या पिशव्या आणि सगळे प्रसाद आपल्याला हे करायचं आहे ना.
आणि माझ्या स्कूलला पण येतात.
हो हो, या लवकर, पॅकिंग करायची आहे. वीरा वियानच्या पप्पांनी ना सगळ्यांसाठी खेळणी घेतलेली लहान मुलांना, तर ते दुसऱ्या कारमध्ये राहिलं, म्हणजे ते ज्या कारमध्ये आता येताना आले त्यात त्या वस्तू नव्हत्या, दुसऱ्या ह्याच्यात होत्या, तर ते तिथंच राहिलं. त्याच्यामुळे आता ते आणायला गेलेत आणि बोलले पॅकिंगच्या पिशव्या पण आणतो, कारण प्रसाद पण सगळीकडे द्यायचे. तर आईंची साडी वगैरे आता मी सगळं दाखवेन तुम्हाला कोणाकोणाला काय काय घेतलं आहे. तर ते सगळं द्यायला पण उद्या बहुतेक आम्ही घरी जाऊ, कारण आज तर वेळ भेटलाच नाही, कारण सकाळी आम्ही खूप बिझी होतो. त्याच्यानंतर दुपारी हे जाऊन आले बाहेर ना 4:30-5ला, त्याच्यानंतर त्यांनी आराम केला आणि आता जवळजवळ 7-7:15ला ते गेलेत बाहेर वीरा विहानला घेऊन. थोड्या वेळाने येतील तेव्हा पॅकिंग पण करून होईल आणि तुम्हाला पण मी वस्तू दाखवते ते काय काय घेऊन आलेत ते. आणि वीरा खूप एक्सायटेड आहे दाखवायला, <laughs> पण तिची एवढी चिडचिड चालली ना, तिला असं वाटलं तिला काही घेतलंच नाही आहे तिच्या पप्पांनी, कारण ती बोलत होती मला ड्रेस नको, मला खेळणं पाहिजे काहीतरी. आणि ते पप्पा बोलले की तुला काही नाही घेतलं आहे, पण त्यांनी ॲक्च्युली तिला पण घेतलं आहे, तिला अशीच थोडंसं त्रास देत होते ते. आता गेले आणायला, थोड्या वेळाने आल्यानंतर दाखवते तुम्हाला पण सगळं. आणि जेवण ऑलरेडी आहे सगळं, फक्त आता मच्छी तळायची आणि थोड्याशाच भाकरी करायच्या, बाकी काही करायचं नाही. प्रसादाची पॅकिंग करते. प्रसादाच्या पिशव्या एवढ्या झाल्या,
मी पण वाढलं असतं ना असं.
थांब रे.
आळीमध्ये वाटणार आहेत आमच्या, म्हणजे आजूबाजूला जेवढ्या आहेत ओळखीचे त्यांना, थोडं फॅमिलीमध्ये
मी मला ठीक आहे. अजून एक पण
मना पालकर आणि
सगळ्यांचे भरतायत.
महेश.
महेश पालकर झाला. अजून पालकर झाले.
मी स्टेपलर मारले.
बरं बरं, पालकर झाले अजून चौघे.
त्यांनी आंध्र प्रदेशमध्ये तिरुपती बालाजीच्या इथनं साड्या आणल्यात आम्हाला सगळ्यांना, तर ते मी दाखवते तुम्हाला. म्हणजे आता उद्या मी आईंना आणि करिश्माला द्यायला जाईन, तर ही साडी त्यांनी मला घेतली, नॉर्मल थोडीशी दाखवते आणि मी जेव्हा वेअर करेल तेव्हा बघालच. विहान पण घाई, ते विहानला पण प्रसाद वाटायला जायचं आहे ना. अशी गोल्डन कलरची छान अशी मोराची अशी डिझाईन आहे, विहान दाखव अशी खूप सुंदर अशी.
ही बघा माझं गिफ्ट बघा.
आणि वीराला गिफ्ट घेतलंय त्यांनी. आणि ही अशी सुंदर अशी एक साडी आहे. आणि अशा वीरा थांब ना, अशा 4 साड्या घेतल्यात. ह्या मोती कलरमध्ये आहेत. तर ह्यातली ही एक साडी ना त्यांनी आधी डिसाईड केलं ना मला, तर आता बघू कुठला तरी एक कलर मी मला घेईन, एक करिश्माला, एक आईला आणि एक माझ्या मम्मीसाठी घेतले त्यांनी. अशा 4 साड्या घेतल्यात ह्या. तर अशा 5 साड्या आहेत. आणि वीरा थांब ग, वीराचा ड्रेस कुठे? हा वीराचा ड्रेस.
बघा, साऊथ इंडियन टाईपमध्ये आहे तिचा. गणपतीत वगैरे वीराला छान वाटेल एकदम घातल्यावर, असं आहे. छान आहे ना विहान?
चले.
आणि धोतर असेल आमचं. बांगड्या घेतल्यात मला.
तुम्ही रोज
हो ग वीरा, वीरा तुला 2 मिनिटं थांब. हळद कुंकू आहे त्याच्यात. ह्या बांगड्या आहेत ना मला घेतलेल्या ना, ह्या बांगड्या घेतल्यात मला, छान आहेत. आणि ते कोल्हापूरवरनं येताना असे वेगवेगळे मसाले आणले जे आता आपल्याला लागतातच ना घरात.
चला एकदा.
तिखट, परत चटण्या आणल्यात, मसालेच आहे ते सगळे वेगवेगळे. तिथं खूप फेमस आहे ते मसाले, म्हणजे असं वेगवेगळी नाव आहेत. कांदा लसूण मसाला, परत काला मसाला, कोराटा चटणी आहे, म्हणजे मला आवडतं खुराडासारखी ती असते ना चटणी, ती आहे.
तेव्हा पण नेलेलं त्याला.
गोडा मसाला. आणि ही एक चटणी मला खूप आवडते. कुठली ही खोबरा लसूण चटणी आहे, तीळ लसूण चटणी. आणि ही एक पर्स आणली त्यांनी मला, म्हणजे मी नंतर सगळं प्रॉपर भरेन. ही पर्स आणली. आणि श्रीतू आणि विराला आणि विहानला घेतलेलं कारमध्ये राहिलेला वस्तू आल्या नाही अजून. ही एक पर्स आहे, त्याच्यामध्ये बाकीचं सामान आहे. हे किचन घेतलेत विरा विहानला. छान असे.
किचन.
हा किचन इथे इथे इथे.
मी दाखवला माझा दाखवला.
ही इशूला घेतले कॅप, नको पॅक केलेली आहे ती, अशी उलन कॅप आहे.
मी घालून बघू.
आणि
उलट.
ह्यामध्ये आहे प्रसाद. मी आमचे म्हणजे घरात एक त्यांनी आणले तो दाखवते. पेढे आहेत ना हो? कोल्हापूरमधनं घेतले, सातारा कंदी पेढे.
सातारा कंदी पेढ्यात ते.
ज्योतिबाला गेलेले ना तिथले सातारा कंदी पेढे.
पप्पा, आपली मॅच जिंकली होती.
आणि मस्त. आणि हे आहे ओटी आणली. कुठली आहे ही ओटी?
लक्ष्मीची, महालक्ष्मीची.
महालक्ष्मी, म्हणजे फुल फुल आहे.
अरे त्यात ते टाकायला विसरलो.
हां, ही महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरमधल्या देवीची ओटी आहे, तिथनं आणलेली. पेढे आणि हे. आणि ह्याच्यात आई पप्पांना म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांचे आमच्या त्या घरी द्यायला हा प्रसाद आहे. तर उद्या मी आता साड्या द्यायला जाईन ना तेव्हा देईन. मी खूप घाईघाईत दाखवते त्याच्यामुळे तसंच ठेवते. आणि ह्यांना दोघांना ना प्रसाद वाटायला जायचंय.
महालक्ष्मीचा प्रसाद टाकायचं राहिलेलं त्याच्यामध्ये, तर ते प्रसादाच्या पुडीमध्ये टाकतायत आता. त्यांच्या लक्षातच नव्हतं की ते पण आणलंय ते. आता मी दाखवत होती ना सगळं, तेव्हा त्यांनी बघितलं तर त्यांना आठवलं ते सगळ्यांना द्यायचे एक एक दोन दोन. तर ती परत पॅकिंग आता खोलून टाकतायत.
दादाचे फ्रेंड नाही जायचं. मी पण जाते आता तिथं.
कुठं प्रसाद वाटायला?
हा.
ओके,
चप्पल.
आल्यावर जेवू हा लगेच बाबू.
हो.
गुडगल आहे ना, काय खाल्लं नाहीस बाबू आज तू?
मी आज काय खाणार आहे?
भरले का रे? यांनी आंध्र प्रदेशमधून काय काय आणलं ते तुमच्यासोबत मी सगळं शेअर केलं. आणि वगैरे घेऊन बसले. आणि मला आता मच्छी तळायला घ्यायची, 8 वाजून गेलेत आता, 9, 9:15 पर्यंत हे सगळे येतीलच जेवायला. इकडं मच्छी तळते, इकडं भाकरी पण व्हायची आहेत.
दादा गेला आणि पप्पा गेले तर ते येत आहेत.
हो हो. व्हिडिओ एंड करायची.
दादाचे पप्पा, दादाचे फ्रेंड आहेत ना पप्पा, त्यांना खाऊ घेऊन गेले.
प्रसाद वाटायला गेले, प्रसाद वाटतायत आमच्या आळीमध्ये. जवळजवळ 20-25 पुड्या त्यांनी भरून नेल्यात. चला, आजचा हा असा व्लॉग होता आणि ते आले त्याच्यामुळे खूप आनंद झाला. आणि ते त्यांच्या आवडींनी ते जेव्हा असे साड्या वगैरे घेतात ना, किंवा मला काही छोटं काहीही घेतलं त्यांनी तरी मला खूप आनंद होतो. तर मला खूप आवडलं बांगड्या, साड्या, परत अजून त्यांनी मुलांना वगैरे सगळं घेतलं. घरच्यांचा विचार करून साड्या आणल्या, मला खूप आनंद झाला त्या गोष्टीचा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला बोल वीरा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय कर, से बाय बाय बाय.